नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आपले भारतीय मसाले हे संपूर्ण जगामध्ये खूप प्रसिद्ध आहे हे माहितीच आहे तुम्हाला. या मसाल्यांशिवाय आपलं जेवण हे पूर्णच होत नाही. संशोधनानेही हे सिद्ध झालेलं आहे की भारतीय मसाल्यांमुळे आपल्या जेवणाची लज्जत तर वाढतेच वाढते, पण आपल्या प्रकृती स्वास्थ्यासाठीही हे मसाले खूप उपयोगी आहेत आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्याचा डबा हा भरलेला असतोच असतो. माझ्याही स्वयंपाकघरामध्ये मसाल्याचे डबे आहेत. मी 2 मसाल्याचे डबे वापरते आणि या दोनही मसाल्याच्या डब्यांमध्ये कोणते कोणते मसाले भरलेले आहेत हे तुम्हाला आज दाखवणार आहे. शिवाय या मसाल्यांची थोडक्यात माहितीसुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
हे बघा, हे 2 मसाल्याचे डब्बे माझ्या स्वयंपाकघरातील आहे. हे दोनही मसाल्याचे डब्बे आता आपण भरणार आहोत आणि यामध्ये कोणते कोणते मसाले भरणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात आधी आपण पहिला मसाल्याचा डब्बा भरूया. यासाठी मी पहिल्यांदा जिरे घेतलेले आहेत. जिरे आपण या मसाल्याच्या डब्यामध्ये भरूया. जिऱ्याची फोडणी दिल्याशिवाय जेवणाची लज्जतच वाढत नाही. जिरा जेवण पचवण्यासाठी खूप मदतगार आहे. जिऱ्यामुळे पोटातील गॅसची समस्या ही दूर होते. सकाळी जिरा टाकून पाणी गरम करून पिल्याने पोटाच्या बऱ्याचशा समस्या दूर होतात आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा खूप उपयोग होतो. तर आपल्या या मसाल्याच्या डब्यामध्ये जिरे हे असायलाच हवेत. तर आता जिरे आपण भरून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर आपण दुसरा मसाल्याचा पदार्थ भरूया. आता मी इथे मोहरीचा डब्बा घेणार आहे. आता मोहरी आपण मसाल्याच्या डब्यामध्ये भरूया. ढोकळा असो की उपमा, मोहरीची फोडणी दिल्याशिवाय हे पदार्थ पूर्णच होत नाही. मोहरीमुळे पोटातील जंत मरतात, आपले पचन चांगले होते. यामुळे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये मोहरी ही असायलाच हवी आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तुम्ही कुठली चटणी केली असेल तर त्यामध्ये मोहरीची फोडणी दिली की त्या चटणीचा स्वाद अजूनच वाढतो. त्यामुळे आपल्या मसाल्याच्या डब्यात मोहरी ही असायलाच हवी. आता मोहरी आपण डब्यामध्ये भरलेली आहे. आता आपण पुढचा मसाला बघूया. आता मी धने पावडर घेतलेली आहे. ही धन्याची पावडर आपण मसाल्याच्या डब्यामध्ये भरूया. व्हेज असो की नॉनव्हेज असो, दोन्ही पदार्थांमध्ये धने पावडर टाकल्याशिवाय त्या पदार्थाला चवच येत नाही. शिवाय पचनकार्यसुद्धा व्यवस्थित होते. युरिन इन्फेक्शनच्या समस्या धने पावडरमुळे दूर होतात. त्यामुळे ज्यांना युरिन इन्फेक्शनच्या समस्या होतात ना, त्यांनी धने पावडरचा उपयोग आपल्या स्वयंपाकघरामध्ये नियमित करायला हवा. याने या समस्या दूर होतात. धने पावडर भरून झालेली आहे. आता आपण पुढचा मसाला घेऊया, तो म्हणजे जिरे पावडर. आता जिरे पावडर आपण मसाल्याच्या डब्यामध्ये भरूया. जिऱ्याचे महत्त्व तर आपण आधी बघितलेच आहे. त्याच पद्धतीने जिरे पावडरचं सुद्धा खूप महत्त्व आहे. जिरे पावडरसुद्धा आपल्या शरीरातील पचनकार्य अगदी व्यवस्थित करते. वजन कमी करण्यासाठी सुद्धा जिऱ्याचे फार महत्त्व आहे. हे रक्तातील कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी करते. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा जिरे खूप फायद्याचे ठरते. त्यामुळे आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिरे पावडरचा वापरही तुम्ही नियमित करा आणि आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जिरे पावडर ही भरून ठेवा.
आता आपण मसाल्याचा पुढचा पदार्थ बघूया, तो म्हणजे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि ती आपण मसाल्याच्या डब्यामध्ये भरूया. हिरव्या मिरचीपेक्षा लाल मिरचीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ईचीही मात्रा असते. लाल मिरचीमध्ये कॅप्सायसिन नावाचा एक घटक असतो, ज्यामुळे आपले बऱ्याचशा आजारापासून संरक्षण होते आणि म्हणूनच लाल मिरची पावडर ही आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असायलाच हवी. आता मी पुढचा मसाल्याचा पदार्थ घेतलेला आहे, तो म्हणजे घरगुती लाल तिखट मसाला. यामध्ये लाल मिरची पावडर आणि आपले जे गरम मसाले आहेत ना ते सर्व एकत्र केलेले आहेत. हा मसाला मी वर्षभराचा एकदाच करून ठेवते. हाही अगदी गुणकारी आहे. अगदी भरपूर सारे मसाले वापरून, म्हणजे धण्यापासून, मेथीदाण्यांपासून ते बडीशेपपासून, दगडफूल वगैरे, चक्रीफूल असे बरेचसे मसाले वापरून हा घरगुती मसाला तयार केलेला असतो. त्यामुळे याची चव अप्रतिम असते. या मसाल्याशिवाय जर आपल्या घरामध्ये भाजी केली ना तर घरातले म्हणतात की भाजीला काही स्वादच नाही आहे, मसाला संपला आहे की काय, इतकी ती भाजी बेचव होऊन जाते. म्हणूनच हा मसालासुद्धा आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असायलाच हवा. हा घरगुती मसालासुद्धा तुम्ही घरी करतच असाल तर तुम्ही करता का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी पुढच्या मसाल्याचा पदार्थ घेतलेला आहे, तो म्हणजे हळद. बिना हळदीचं आपण केलेलं वरण किंवा भाजीचा रंग हा बेरंग होऊन जातो. हळदीच्या सेवनाने आपलं रक्त स्वच्छ होतं, शिवाय ते पातळही होतं. हळद कफसुद्धा नष्ट करते. हळद अँटीसेप्टिक, अँटीबायोटिक, अँटी ॲलर्जिक आणि अँटीफंगल आहे आणि म्हणूनच हळद ही आपल्या जेवणामध्ये असायलाच हवी. खूप साऱ्या रोगांवर हळद हे औषधी म्हणून काम करते, म्हणून मसाल्याच्या डब्यामध्ये हळदीला विशेष महत्त्व आहे. आपण पहिला मसाल्याचा डबा हा भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी सर्व मसाले मी डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. जिरे भरलेले आहेत, त्याचबरोबर मोहरीसुद्धा इथे भरलेली आहे. त्याच्या शेजारी आपण धने पावडर भरलेली आहे आणि त्याच्या शेजारी मी जिरे पावडर ठेवलेली आहे. त्याचबरोबर लाल मिरचीची पावडरही ठेवलेली आहे. लाल मिरची पावडरच्या शेजारीच घरगुती लाल तिखट मसाला भरलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे हळद. हळदही आपण मसाल्याच्या डब्यामध्ये भरलेली आहे. हा मसाल्याचा डबा भरून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चमचे ठेवूया. हळदीसाठी मी सेपरेट चमचा ठेवते, जिरी मोहरीसाठी सुद्धा एक सेपरेट चमचा असतो आणि बाकीच्या मसाल्यांसाठी एक तिसरा चमचा ठेवलेला आहे. असे तीनही चमचे मी याच्यामध्ये ठेवते. आता मसाले भरून झालेले आहे, चमचेसुद्धा आपण ठेवलेले आहे. आता हा मसाल्याचा डबा आपण बाजूला ठेवून देऊया आणि दुसरा मसाल्याचा डबा हा भरायला घेऊया. आता मी दुसरा मसाल्याचा डबा घेतलेला आहे आणि तो आपण भरूया. हा डबा आहे तो म्हणजे गरम मसाल्याचा. Garam Masala प्रत्येक घरामध्ये वापरला जातो. गरम मसाल्यामुळे आपली पचनशक्ती वाढते. जास्त करून विलायची व मिरी अन्नपचन करण्यास मदत करते. त्याचबरोबर लवंगमुळे ॲसिडिटी होत नाही. सर्व गरम मसाल्याचे योग्य प्रमाणात सेवन केल्याने शरीरातील अतिरिक्त वायू बाहेर पडण्यास मदत होते. यामध्ये अँटीऑक्सिडंटही भरपूर असतात, म्हणून गरम मसाल्याचा डबा हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये असायलाच हवा. सर्वात आधी मी काळी मिरी भरलेली आहे.
पदार्थांमध्ये मिरीचा वापर केला ना तर मिरीमुळे जेवणाला एक वेगळ्याच चवीचा तिखटपणा येतो. यामुळे जेवणाचा स्वाद अगदी मस्त होतो. याच्या वापरामुळे सर्दी खोकला होत नाही. याचे नियमित सेवन केल्याने भूक वाढते तसेच पचनही चांगले होते. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे लवंग. लवंग विना तर Garam Masala अर्धवट आहे. लवंग अँटीसेप्टिक आहे, याने तोंडाचे बरेचसे आजार होत नाही, पचनशक्तीही वाढवते तसेच ॲसिडिटी होत नाही. शिवाय स्किनसाठीही लवंग खाणे खूप फायदेशीर आहे. त्याच्यापुढे दालचिनी बघूया आपण. दालचिनीमध्ये खूप सारे हेल्थ बेनिफिट्स आहेत. यामध्ये पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे. दालचिनीमुळे शरीराच्या आतील इन्फेक्शन दूर होते. याच्या सेवनामुळे अतिरिक्त फॅटही निघून जाते. त्यामुळे दालचिनीसुद्धा आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असायलाच हवी. शहाजिरेसुद्धा मसाल्याच्या डब्यामध्ये मी भरलेले आहेत. शहाजिऱ्याचं नियमित सेवन केल्याने कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये राहते. तसेच डायबिटीज रोगासाठीही शहाजिरे हे रामबाण औषधीसारखे काम करते. याच्या नियमित सेवनाने रक्तातील इन्शुलन्सचे स्तर हे अगदी व्यवस्थित होते. पोटाच्या तक्रारीवर सुद्धा शहाजिरे खूप फायदेमंद आहे. वजन कमी करण्यासाठीही जिऱ्याला खूप महत्त्व आहे. आता मोठी विलायची बघूया आपण. डायबिटीजसाठी मोठ्या विलायचीचे सेवन खूप उपयोगी आहे. माउथ फ्रेशनरसाठी सुद्धा हे वापरले जाते. आयुर्वेदामध्ये खूप साऱ्या औषधांमध्ये ही मोठी विलायची वापरली जाते. मोठ्या विलायचीमध्येही अँटीबॅक्टेरियल गुण आहेत. तमालपत्रसुद्धा मी मसाल्याच्या डब्यामध्ये भरलेलं आहे. तमालपत्र म्हणजेच याला तेजपत्ताही म्हणतात काही काही जण. याच्या नियमित सेवनाने पचनसंस्था चांगली होते. पचनसंस्था चांगली ठेवायची असेल तर तमालपत्राचा वापर तुम्ही नियमित करा. त्याचबरोबर याचा काढा पिल्याने भूक चांगली लागते, कोठा साफ होतो, यामुळे कफ, ॲसिडिटी, पित्त यांसारख्या समस्या होत नाही. म्हणून तमालपत्र ही आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असायलाच हवेत. सर्व मसाल्याचा डबा भरून झालेला आहे. यामध्ये बघा मी काळी मिरी ठेवलेली आहे, लवंगही आहे, त्याचबरोबर त्याच्या शेजारी दालचिनीही ठेवलेली आहे. काळं जिरं म्हणजे शहाजिरेसुद्धा भरलेले आहेत आपण आणि मोठी विलायचीसुद्धा ठेवलेली आहे आणि तमालपत्रसुद्धा या डब्यामध्येच ठेवते मी. आणि अजूनही काही महत्त्वाचे मसाले आहेत जसं की हिंग, बडीशेप, ओवा, पण याच्या जागा मी वेगळ्या ठेवलेल्या आहेत. हिंग मी मिठाच्या डब्याजवळच ठेवते, म्हणजे जेव्हा आपल्याला वरण लावायचं असेल ना त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये हिंग हळद टाकतो, तर हिंग लगेचच सापडावा म्हणून तो मिठाच्या डब्याजवळच ठेवलेला आहे. हिंगामध्ये सुद्धा भरपूर पोषक तत्व आहेत. स्वाद व सुगंध वाढवण्यासाठी हिंगाची फोडणी दिली जाते. हिंग हा दातांच्या भरपूर अशा समस्यांवर सुद्धा औषध म्हणून काम करते, म्हणून हिंगसुद्धा आपल्या स्वयंपाकघरामध्ये असायलाच हवा. त्याचबरोबर ओवाही आपल्या स्वयंपाकघरामध्ये असायलाच हवा, कारण पचनाच्या सर्व तक्रारींवर ओवा म्हणजे हे रामबाण औषध आहे. तसेच युरिनचे इन्फेक्शनसुद्धा ओवाच्या नियमित सेवनाने अगदी कमी होते, म्हणून ओवासुद्धा हा स्वयंपाकघरामध्ये असायलाच हवा. तसेच बडीशेपमुळे पचन चांगले होते आणि म्हणूनच की काय जेवणानंतर आपण बडीशेप खातो, याचं हेच कारण असावं. बडीशेपमुळे रक्तदाबही नियंत्रित राहतो, रक्तही शुद्ध होते, म्हणून बडीशेपसुद्धा आपल्या घरामध्ये असायलाच हवी.
आणि स्वयंपाकघरातील अगदी महत्त्वाचा मसाला म्हणजे हिरवी विलायची. हिरवी विलायची ही स्वयंपाकघरामध्ये असायलाच हवी. ही बरणी मी चहा पावडर आणि साखरेच्या डब्याजवळ ठेवते, म्हणजे मला चहासाठी लगेचच वापरता येते. आता दोन्ही मसाल्याचे डबे भरून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे 2 डबे माझ्या स्वयंपाकघरामध्ये नेहमी भरलेलेच असतात. दर 15 दिवसांनी मी हे मसाल्याचे डबे स्वच्छ करते, स्वच्छ कोरडेही करते. कोरडे करून झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये मसाले भरायचे, म्हणजे ते खराब होत नाही. अशा प्रकारचे 2 मसाल्याचे डबे मी नेहमी भरून ठेवते. तुमच्या घरामध्ये तुम्ही कोणते कोणते मसाले वापरता, तुमच्या डब्यामध्ये कोणते मसाले भरलेले आहेत हे मला नक्की कमेंट करून सांगा किंवा त्याचा फोटो कमेंट बॉक्समध्ये टाका. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. माझ्या घरातील मसाल्याचे डबे तुम्ही बघितले, या मसाल्यांची मी काही माहितीही सांगितलेली आहे, ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. छान व्हिडिओ घेऊन मी पुन्हा येईन.